बाई बबिता, झाले घरचे काम का होवाचेच आहे? आई घरचे काम काय झालेच आहे, आता फक्त आपले कपडे धुवायचे आहे तर कपडे धुवून टाकतो म्हटलं. आणि आता जे आपण जेवण केलं ते भांडे आहे तर ते भांडे घासून घेतो म्हटलं, दोन चार भांडे आहेत मग सगळे कामं झाले. हा काय मी बी तेच म्हणून राहिली, लवकर लवकर कामं कर म्हणून. आजचा दिवस आज आपल्याला आलू चिप्स बनवायचे आहे, त्याच्यानं मी घाई करून राहिली, नाही तर मग घरच्याच कामाला अकरा वाजवशील तर मग आपण चिप्स कधी बनवू, आणि लय मोठे चिप्स बनवा लागते, त्याच्यानं वय घाई करून राहिली. तर धुवून टाक मग तू, हा किती कपडे आहे तर धुवून टाक, आणि काय दोन चार भांडे आहे तर घासून घे. हो आई, कपडे धुवाले काय टाईम नाही लागत, लवकर कपडे धुतो आणि भांडे जास्त नाही आहे, भांडे काय पाच मिनिटात घासणं होते, मग झाले सगळे कामं. बरं तर मी काय म्हणतो, आपल्या घरी आलू किसनी एकच असन नाही चिप्स पाडाले? हो आई, एकच किसनी आहे ना, कोणाच्या घरून आणा लागन चिप्स पाडाले. हो हो, तर एक काम करतो मी, रुपाच्या घरी नाही तर प्रीतीच्या घरी जाऊन पाहतो, त्याच्या घरी असन तर घेऊन येतो मी एक. हा मग दोघी मिळून लवकर लवकर पाडून घेऊ आपण चिप्स, नाही तर मग एक काय ना तर लय वेळ लागन आपल्याला एका किसनीनं चिप्स पाडाले. हो आई, तर जाऊन पाहा ना मग तुम्ही गावात आणि घेऊन या. पाय हो बबिता, कालच झाले पाहिजे होतं ना मले किसनी आणाले. हा काल बाजारातून आली तर कालच झाले पाहिजे होतं इकडे गावात रुपाच्या घरी मंदाच्या घरी विचाराले, म्हणजे आज तेवढा टाइम वाचला असता ना आपला, तोपर्यंत आलू किसनं झाले असते. हो आई, कालच आणून ठेवायला पाहिजे होतं, आज तेवढाच टाइम वाचला असता आपला. पण जाऊ द्या ना आता, चालले जा ना तुम्ही पटकन अन घेऊन या, पाच दहा मिनिटाची गोष्ट आहे. हो हो ते तर आहे म्हणा, पाच दहा मिनिटाची गोष्ट आहे, पण तेवढंच काम हलकं होत होतं ना आपलं, त्याच्यानं म्हणून राहिली. बरं जाऊ दे, नाही तर इथंच अजून उशीर होईल मले, येतो मी लवकर. बरं ठीक आहे मग पटकन जातो आणि येतो मी किसनी घेऊन, मग आलो धुईधाय करा लागन, तोपर्यंत तू बी तुझे कामं करून घे. हो आई. अम्माय, रुपाच्या घरी कुलूप, कुठं गेली बापा हे? कुठं कामाला गेली काय? कामाला गेली का आणखी कुठं गेली काय माहित, कुलूप लागला हिच्या घराले, नाही तर कुलूप तर राहत नाही गळ्या. कुठं गेली असन हे? अन तिची सासू नाही आहे वाटते घरी, नाही तर घरीच तर राहते तिची सासू. कुठं गेला असन हे सासा सुनी दोघी जणी? असं आहे मग, म्हणून जेवाचे कामं तेव्हाच करून घ्या लागते. आता कालच आली असती मी संध्याकाळी तर भेटत होती मला रुपा, घरीच भेटत होती, आणि आज आली मी तर घराले कुलूप लागलाय. आता सांग बाप्पा, राहिली माही किसनी मागायची, आता अजून इकडे तिकडे भटका लागन मले. हिच्या घरी किसनी आहे, तिच्या घरी तर कुलूप लागलाय, आता कोणाच्या घरी जाऊ? इकडे मंदाच्या घरी आहे का नाही आहे काय माहीत, प्रीतीच्या घरी जाऊन पाहू काय. प्रीती घरी असन तर ठीक आहे, नाही तर ते कुठं कामाला की गेली असन, आणखी भेटणार नाही मले. आणि एका किसनीनं किती चिप्स पाडन, दोन किसन्यानं दोघी जणी सासा सुनी पट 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 लवकर पाडणं होत होते. पण आता जाऊ दे, जाऊन पाहतो समोर, भेटन तर भेटन.
देव पावला बाप्पा. <laughs> काय झालं काकू, देव पावला म्हणता? अहो प्रीती म्हटलं तुझ्याच घरी येत होती मी. मी म्हटलं घरी आहे का नाही आता तू, तर गेली म्हटलं कामाले, तर तुझ्याच घरी येत होती मी. मी काय म्हटलं तुझ्या घरी किसनी आहे काय चिप्स पाडायची? किसनी काय काकू? हाय ना, माझ्याजवळच आहे, पण आज भेटणार नाही तुम्हाला, एक दोन दिवसानं भेटन, तर घेऊन घ्या जा मग. एक दोन दिवसानं भेटन म्हणजे काहून घरी नाही आहे काय? नाही ना शांत काकू, कालपर्यंत घरीच होती. काल संध्याकाळी ही आपली आशा आली, आशा म्हणते प्रीतीताई म्हणते मी चिप्स बनवून राहिली तर तुमच्याजवळ किसनी असन तर द्या म्हणते, दोन दिवसाचं काम आहे म्हणते मले, मग देऊन देईन म्हणते तुम्हाला आणून तुमची किसनी. तर कालच देऊन गेली ते. काय हो तुझ्या घरची किसनी गेली नाही? माई तर चांगली सापत झाली बाप्पा. आता रुपाच्या घरी आली तर रुपाच्या घराला कुलूप लागलाय. आता तुझ्या घरी येतो म्हणत होती, तू आहे घरी तर तुझ्या घरची किसनी नाही आहे, आता काय करावं बाप्पा? घेऊन घ्या जरा तर काकू, दोन दिवसानं आणूनच देते ते. ते म्हणे प्रीतीताई म्हणे मी एकटीच आहे म्हणे, तर थोडे थोडे बनवतो म्हणे, आज बनवतो म्हणे पाच किलोचे आणि उद्या बनव म्हणे पाच किलोचे, अशी म्हणत होती ते. तर म्हटलं परवाच्या दिवशी घेऊन घे जा तुम्ही. अहो पण मले आज पाहिजे ना, आज काम आहे मले, मी बी आजच बनवून राहिली. आता माझ्या घरी आहे पण एकच किसनी आहे ना, म्हणून म्हटलं. आणि आम्ही आहे दोघी जणी करणारे, बबिता आहे मी आहे, तर दोघी जणी सासा सुनी म्हटलं लवकर लवकर चिप्स पाडून घेतो आणि मग काय लवकर लवकर बनवून घेतो म्हटलं. हा काय आजच बनवता नाही, लय जण बनवून राहिले ना ह्या हप्त्यात, सगळे जण, कोणी चिप्स बनवून राहिले, कोणी पापड बनवून राहिले, कोणी शेवड्या बनवून राहिले, सगळे लागले बा आता कामाले. अमाय तर ह्याच महिन्यात बनवा लागते, ह्या महिन्यात काय काय बनवायचं आहे तर बनवून घ्या, मग पाचव्या महिन्यात कुठं बनवायला भेटते हो, वायटू आहे, हवा गराळ धुंदाळ, हा आणि कुठं बनवणं होते मग, म्हणून ह्या महिन्यात बनवून ठेवून द्या काय काय बनवायचं आहे ते. ते तू नाही बनवत काय? बनवून ना काकू, मी बनवन आता तुमच्या मागं मागं मी बनवन बा, तुम्ही बनवून घ्या मग मी बनवतो. चल मग प्रीती येतो. हो हो या मग काकू. अमाय मंदा बरं झालं मला इथंच भेटली रस्त्यावर, तर मी आता तुझ्याच घरी येत होती. काऊन मावशी, काही काम होतं काय माया संग? अव काय सांगू आता तुले मंदा, घरोघरी घुमून राहिली मी, याच्या घरी जाऊ दे त्याच्या घरी जाऊ दे. मले म्हटलं किसनी पाहिजे चिप्स पाडाले, तर हाय काय म्हटलं, हा हाय काय चिप्स पाडायची किसनी? हाय ना शांता मावशी, चिप्स पाडायची किसनी हाय ना, दोन दोन आहे माझ्याजवळ, पण म्हटलं आज नाही भेटणार. अमाय आज नाही भेटणार म्हणजे तूही चिप्स बनवून राहिली काय? नाही मावशी मी नाही बनवत, हे रुपा बनवून राहिली. तर रुपा म्हणते मंदाताई म्हणजे तू मले बनवू लाग म्हणते दहा किलोचे चिप्स, मी तुले बनवू लागन म्हणते दहा किलोचे चिप्स, म्हणजे लवकर होईन अशी म्हणून राहिली ते. तर मायाच घरी आली आहे, माय सासू आहे, रुपा आहे ना मी आहे, तर आम्ही दोघी तिघी मिळून बनवून राहिलो घरी.
हा काय व, म्हणूनच रुपाच्या घरी कुलूप आहे नाही. सगळ्यात पहिले मी रुपाच्याच घरी गेले. मी म्हटलं कुठं गेली गड्या हे, हिची सासूही नाही आहे, तेही नाही आहे. मी म्हटलं वावरात गेले का कामाला गेले का आणखी कुठं पाहूनपणा गेले म्हटलं कुलूप लावून. नाही हो मावशी, पाहून पाहून घे नाही गेले, घरीच आहे ना. बरोबर आहे हो मंदा, बरोबर आहे. काल मला हे रुपा भेटली होती बाजारात, म्हणतच होती म्हणे मावशी म्हणे माझी सासू आली म्हणे बाजारात तर घेऊनच घेतो म्हणे, मी बी आलो आणि चिप्स बनवून घ्या लागन म्हणे, त्याच्यानं बनवत असन. हा काय भेटली होती नाही रुपा. आता मी म्हटलं रुपाचे चिप्स बनवून झाल्यावर मी बनवून घेईन. आज यायले सांगितलं मी चंदूच्या बाबाले, म्हटलं घेऊन येता म्हटलं संध्याकाळी कामावरून यान तुम्ही तर दहा किलो आलू तर बनवून घेऊ म्हटलं. हा काय बनवून घेजो लेकाले. हो तर आज रुपाले बनवू लागतो मी आणि उद्या मग ते मले बनवू लागन. तर रुपा म्हणे मंदाताई म्हणे माझ्या घरासमोर पूर्ण खुली खुली जागा आहे म्हणे, कोंबड्यान बकऱ्यान हेन ते पाहा लागते म्हणे, तर मी तुमच्याच घरी येतो आणि मग छतवर वाढवायला बरं होते म्हणे, कोंबड्या नाही येत आणि बकऱ्या नाही येत आणि गाई नाही येत म्हणे, तर इकडेच आहे त्या घरी. हा काय बरं ठीक आहे बनवा बा. आता कोणाच्या घरी जाऊ गड्या मी? आता तुझ्या घरी किसनी आहे तर तुम्ही कामात आहे, तिकडे आशा आई चिप्स बनवून राहिले आणि माझ्या घरी एकच किसनी आहे. आता जाऊ तर जाऊ कोणाच्या घरी जाऊ मी? लताच्या घरी असन काय कडे जाऊन पाहतो, तिच्या घरी असन तर भेटून जाईन मले. काय हो मी बी अर्ध्या घंट्यापासून घुमूनच राहिली गावात. लताबाईच्या घरी काय आहे ना मावशी, दोन दोन किसने आहे, जा भेटून जाईन तुम्हाला, घरी असन तर घेऊन जा. हा काय हो दोन दोन किसने आहे ना, चाल गड्या मग जाऊन पाहतो, घेऊन घेतो तिच्याजवळच्या दोन्ही. बरं ठीक आहे मग. हो मावशी. अमाय दरवाजा उघडा आहे, याचा अर्थ लता घरीच आहे. आता आवाज देऊन पाहतो बरं घरी आहे का नाही आहे तर. लता, अ लता, लता घरी आहे का गेली कामाले?
बापा बापा शांता काकू <laughs> कुणी कोण दिवस निघाला म्हटलं.
अव लता म्हटलं तुझ्या सगळं काम पडलं मले, त्याच्यानं आली बा तुझ्या घरी, तर पडशील काय मग माया कामी?
काहून नाही शांता काकू, पडन ना तुमच्या कामी, काहून नाही पडणार. पहिले काम तर सांगा, कोणतं काम आहे म्हटलं. आ कशा काय आल्या तुम्ही?
अव लता मला हे आलू चिप्स पाडायची किसनी पाहिजे तर देतं काय म्हटलं, तुझ्या घरी आहे म्हणते ना दोन दोन, हे मंदा सांगत होती मले.
हाय ना काकू, घेऊन जा ना, घरीच आहे.
आता आला बाबा जीवा जीव, आणून दे मग लता, लवकर आणून दे, पहिलेच लय उशीर झाला, अर्ध्या घंट्यापासून गावातच घुमून राहिली मी.
हा काय तर घरी काहून नाही आल्या मग काकू? घरी येऊन जात्या, तुम्हाला भेटून गेल्या असत्या तेव्हाच.
अव तर मला माहित नाही ना लता तुझ्या घरी आहे म्हणून, मला फक्त रुपाच्या घरी आहे आणि प्रीतीच्या घरी आहे एवढं माहित आहे, मग इकडे बाकीच्या इथं घरचं माहित असते मला, आणि इकडे येतही नाही ना मी, एखाद्या वेळेस येतो नाही तर येतही नाही, त्याच्यानं मला एवढं काही माहित नाही. आता मला या मंदानं सांगितलं तर आली मग मी.
हा काय घेऊन जा ना, आणून देतो मी तुम्हाला.
हो हो आणून दे बापा, तिकडे घरी माई सून वाट पाहत असन, म्हणत असन आई गावात गेली तर गावातच घुमून राहिली म्हणत असन, घरी येत नाही लवकर.
दोन मिनिट थांबा काकू, फक्त दोन मिनिट थांबा, आणून देतो मी. घ्या काकू घेऊन जा.
पाय बरं तुला तरी दोन दोन घेऊन ठेवल्या आणि मी घ्या लागन घ्या लागन करता करता घेऊनच राहिली. आणि घरी पाहिजेच पण दोन दोन किसण्या पाहिजेच ना, लवकर चिप्स पाडणं होते.
हो ना काकू पाहिजेच ना, दोन दोन पाहिजेच. आता माई पोरगी मला बनवू लागते, त्याच्यानं मागच्या वर्षीच घेतली मी, नाही तर माया घरी बी एकच होती.
हा काय मी पाहतो गड्या, ह्या वर्षी घेऊनच घेईन, घेतो मी घेतो मी दोन वर्षापासून घेऊनच राहिली. हा शंभर दीडशे रुपयाची तर चांगली भेटून जाईल नाही मजबूत.
हो काकू दीडशे दोनशे रुपयात चांगली भेटून जाते मजबूत, घेऊन घे जा.
बरं येतो मग आशा, आणि हे आणून देईन म्हटलं मग चिप्स बनवून झाल्यावर.
काही हरकत नाही ना काकू, आरामात आणून द्या तुम्ही दोन चार दिवसानं.
बरं बरं चाल गड्या, आता पटकन घरी जातो आणि गेल्याबरोबर आलू धुईधाय करून ठेवा लागन चांगल्यानं. कालच गावात घुमली असती मी संध्याकाळी तर एवढा टाइम वाचला असता माया, अर्धा घंटा याच्यातच गेला गावात घुमण्यात. अमाय चंद्रकला, बोल ना शांताबाई. चंद्रकला सोयनं म्हटलं का माझ्या डोळ्यानं कमी जास्त दिसून राहिलं मले. अहो शांताबाई मी सोयनं चंद्रकला, पण काय झालं म्हटलं, आ काऊन शॉक झाली तू मले पाहून? अमाय शॉक नाही तर काय होईन मग, पाय बरं पाच सहा किलोचे चिप्स पाडले वाटते बादच्या बात. कधी आली तू घरी? आई तुम्ही गेला ना घरून तर त्याच्या दोन मिनिटानं मग मामीजी आल्या, म्हणते शांताबाई कुठं गेली, तर सांगितलं मग आलू चिप्स पाडायची किसनी आणायला गेला म्हटलं रुपाताईच्या घरी. तर माय म्हणते मायाच तर घरी आहे म्हणते, शांताबाई बी अशी आहे म्हणते, फोन नाही लावत ना काही नाही. तर मग चंद्रकला मामीनं किसनी आणली आणि चिप्स बनवू लागून राहिले आता मले. हा काय लय वेळची आली नाही, मी म्हटलं कधी आली काय आली तुले तर सांगितलंय नाही म्हटलं, तरी मस्त येऊन बसली. अमाय मस्त येऊन बसली म्हणजे आता चालली जाऊ काय मग घरी वापस? सांग बाप्पा, आ तू नाही म्हणशील तर नाही बनवू लागत तुले, चालली मी घरी, जाऊ काय मग? नाही हो तशी नाही म्हणत मी, बस ना बस बनवू लागणं. आता मी दोघी दोघी जणी किती बनवून बनवू लाग, मग आम्ही दोघी येईन तुझ्या घरी बनवाले. बरं ये जा ना बाप्पा, दोघी जणी ये जा. तर शांताबाई आम्ही दोघी चिप्स पाडतो म्हटलं, तोपर्यंत तू एक काम कर, घरामागं इस्त पेटून दे आणि ठेवून दे गंजात पाणी मीठ टाकून, म्हणजे इकडे बनवणं होते आणि तिकडे उकड नाही होते लवकर लवकर, आणि तेच पकल्या म्हणजे वाढव नाही होते, नाही तर एकच काम घेऊन बसू तर होणार नाही ना. बरं ठीक आहे ना, तुम्ही पाडा मग चिप्स पाडू पाडू ठेवा, मी लवकर लवकर पकवतो आणि वाळू टाकतो. हो हो.
शांते, अ शांते, काय करून राहिली?
आता हे काय म्हणते गड्या मंदातच, कोणतं काम करायला बसलं तर याले तर मंदा मंदात टोकत राहते. बोला ना हो, काय म्हणता प्रकाशचे बाबा, काय झालं म्हटलं, काय पाहिजे?
इकडे ये म्हटलं तू, दोन मिनिट इकडे ये, काम आहे.
बोला ना, काय म्हणता? जेवण करता काय? ताट वाढून आणू?
नाही नाही, जेवण नाही करत मी. मी हे म्हटलं, काल तू मडकं घेऊन आली, हा तर शोपीससाठी आणलं काय म्हटलं, पाणी भरून नाही ठेवा लागत काय त्याच्यात?
अहो तर भरन ना. हा आता कुठं जाणार आहे काय ते मडकं? भरन आता. सकाळपासून कामच कामं करून राहिली, मी करून राहिली आणि बबिताई करून राहिली. टाइमच तर नाही भेटला आम्हाला, भरून ठेवन ना.
हा काय टाईम नाही भेटला म्हणतं. काल तू बाजारातून आली तर संध्याकाळी पाणी भरून ठेवायला पाहिजे होतं त्याच्यात. हा आणि आज मग प्याचं पाणी भरती त्याच्यात. अन्न ठेवलंय ते एकदम काठावर. हा लेकरं खेळत राहते, धक्का गिक्का लागला, हा पडणार नाही काय आणि फुटणार नाही काय म्हटलं? एवढ्या काठावर ठेवा लागते काय? नेऊन ठेव ना तिकडे किचनमध्ये.
ठेवतो ना हो, ठेवतो ना. तुम्ही बी कामात काम सांगता.
कामात काम सांगता म्हणजे? आता तू सांग, एवढ्या महागाचं मडकं घेऊन आली तू चारशे रुपयाचं आणि त्याच्यात पाणी नाही भरून राहिली आणि इकडे आणून ठेवलं. मग आता बोलू नाही तर काय करू मग?
ठेवन ना तर ठेवन, मी संध्याकाळी भरून ठेवन पाणी. पण तुम्ही तर मडक्यातलं पाणी नाही पिणार होते ना? हा म्हणत होते फ्रीज आहे, फ्रीजमध्ये दोन तीन बाटला भरून ठेवत जाय असे म्हणत होते तुम्ही काल. हा तुम्हाला पैसे मागत होते मी तर मडकं घेवाले, आणि आता म्हणता पाणी नाही भरत काय आणि पाणी नाही भरून ठेवत काय? जा ना प्या ना फ्रीजमधलं पाणी.
हत्तीची बहीण, चांगल्यासाठी बोलाव तर उलटीच बोलतो तू. जाय म्हटलं घरात नेऊन ठेव, इकडे लेकरं खेळत राहते, पाडून गिळून देईन तर एवढं महागाचं मडकं फोडून ठेवून म्हटलं घेऊन जाय घरात आणि मग करजो काय करायचं आहे तुले तर, एवढी बिजी आहे तू तर.
चाल बापा नेऊन ठेवतो, नाही ह्या माणूस दिवसभर कटकट लागन माया मांग. एक तर मला तिकडे घरामागं इस्तही पेटवायचा आहे, नेऊन ठेवून देतो घरात. जमलं, इस्त गिस्त पेटलं. आता मस्त पाण्याला उकळी येऊ देतो आणि टाकून द्या लागन चिप्स. दहा मिनिटात तर पकून जाते. यायले सांगून देतो नाही लवकर लवकर बनवा म्हणून. बबिता, चंद्रकला लवकर लवकर पाडा म्हटलं चिप्स, मग आणखी आपल्याला छतवर जाऊन चिप्सही वाढवा लागन. हो ना हो शांताबाई, आता पाडूनच राहिलो बाप्पा आमच्या दोन हातानं जेवढं होते तेवढं. तोपर्यंत तू तेवढे तर पकून ठेव. अमाय तर शिजायला काय टाइम लागते काय? हा दहा पंधरा मिनिटात तर मस्त शिजून जाते. एकदम जास्त नाही शिजवा लागत ना, नाही तर मग एकदम गलगल होऊन जाईन. हा तुकडे तुकडे होऊन जाईन तर वाढवताही नाही येणार आपल्याला, तर जास्त नाही पकवा लागत, दहा पंधरा मिनिटात शिजून जाते मस्त. पाडा मग तुम्ही लवकर लवकर चिप्स. अमाय बाई, पाणी तर चांगलंच तपलं, उकडून राहिलं पाणी. चाल गळ्या, आता पटकन टाकून देतो याच्यात चिप्स आणि दहा मिनिट पकू देतो आणि काढून घ्या लागन मग ह्या टोपलीत. ह्या उन्हाच्यानं तर एवढं गरम गरम लागते आणि ते चुलीजवळ म्हटलं तर आणखी गरमी होते आणि अशी अशी गरमी होऊन राहिली का काही विचारू नका. असं वाटते का कूलरच्या हवेत जाऊन बसा, पण काय करावं आता, चिप्स बनवायचे आहे त्याच्यानं चुलीजवळ तर थांबाच लागन. आणि गॅसवर कसं बनवतो म्हटलं पण गॅसही लय लागन, त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या दहा पंधरा किलोचे चिप्स बनवा लागते काय कमी गॅस लागन काय, त्याच्यानं म्हटलं चुलीवरच बनवून घ्या. आणि आपल्यावरच राहते ना कशी बचत केली पाहिजे, काय बचत केली पाहिजे नाही काय. गॅस वाचवासाठी आता एवढ्या उन्हात तपा लागून राहिला आम्हाला. बरं जाऊ द्या, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला मग आता हे चिप्स मी गंजात टाकतो, पकवतो आणि मग छतवर घेऊन जातो वाळू टाकाले. आता खाली इकडे कुत्रे कित्रे घुमत राहते, त्याच्यानं खाली काही टाकता नाही येत, तर छतवर वाळवा लागन मग.
बापरे किती गरम आहे. अमाय शांताबाईनं काय इथंच चिप्स वाळू घातले? छतवर वाळू टाकू म्हणे ना इथंच टाकले वाळू. शांताबाई अहो आण ना चंद्रकला, लवकर लवकर घेऊन ये ना. आ झाले काय चिप्स पाडून म्हटलं, अजून किती आलू राहिले? शांताबाई आता काय जास्त नाही आहे, दोन किलो राहिले आलू. हा काय दोन किलो आहे नाही तर पाडा ना मग लवकर लवकर चिप्स पाडा म्हटलं, मग छतवर जाऊ ना वाळू घालाले. आता मी म्हटलं इथं टोपलीत ठेवल्यापेक्षा थोडीशी बगरून देतो म्हटलं खाली, तेवढंच पाणी सोकते. हा काय तर घे मग आता दोन किलो राहिले तर लवकर लवकर चिप्स पाडतो आणि आणून देतो मग. बरं चंद्रकला ऊन वय का काय होई, किती ऊन तपते, सन्न ऊन तपून राहिले. हो ना शांताबाई लई ऊन तपते, पाय बरं किती घाम निघून राहिला. घे लवकर लवकर वाळू टाकू आणि चाललो जाऊ बापा खाली. बबिता घे म्हटलं, उभी नको राहू, लवकर लवकर वाळू टाक आणि चाल खाली. आई ऊन किती तपून राहिली, ऊन वय का काय होय हे, डोकं पाय किती गरम आलं, लय गरम गरम वाटून राहिलं मले. हो हो ऊन काय सन्न ऊन तपून राहिले म्हणून म्हटलं घे लवकर लवकर वाळू टाक आणि चाल मग खाली. हा आता थोडेसे तर चिप्स राहिले वाळू घालायचे. दोन मिनिट थांबाई मग वाळू घालू लागतो मी. लय कसं तर कसं तरी वाटून राहिलं मला एवढ्या उन्हात, कधी बाहेर नाही निघत आणि आज एवढा उन्हात चिप्स वाळू टाकून राहिलो तर कसं तर कसं वाटून राहिलं मले. थंड पाणी आणू काय आई तुमच्यासाठी? हो हो थंड पाणी घेऊन ये. अन म्हटलं एवढी ऊन लागून राहिली तर पदर घे ना डोक्यावर. हा डोक्यावर पदर घे, नाही तर मग काही दुपट्टा गिपट्टा आण डोक्याले बांधाले. चंद्रकला बोलाव काय तुझ्यासाठी दुपट्टा? राहू दे ना शांताबाई, हाय ना साडीचा पदर आहे, पदर घेतो मी डोक्यावर. पदरनं काय होते म्हटलं काहीच नाही होत, ऊन लागते पाय किती ऊन तपून राहिली तर. बबिता जाय खाली जाय आणि फ्रीज मधून बॉटल घेऊन ये, आ आणि टोपी घेऊन ये जाऊ चंद्रकलासाठी, मायासाठी आणि तुझ्यासाठी. ठीक आहे नाही पेली ना आता पाणी बबिता, ये मग आता लवकर लवकर वाळू टाकू लाग आणि चाल मग खाली. या वेळेस ना शांताबाई दिवसभर कामाला जाणं परवडतच नाही, किती ऊन तपते हे, हा रक्ताचं पाणी वाचवय. अहो एवढ्या उन्हात कोण जाते बाप्पा कामाले, दिवसभर काम करणं होते का एवढ्या उन्हात? आता तर उन्हाळ्याच्या टायमित सकाळूनच पाहिजे काम, मस्त सहा वाजता घरून निघा आणि बारा वाजता घरी. नाही तर काय मग शांताबाई, आता तसंच करू आपण, कोणी येईन कामाले सांगाले तर एक पारगी जात जाऊ बाप्पा. आज पाय ना हे ऊन होय का काय होय, किती ऊन तपून राहिले. नाही तर काय मग आता पंधरा दिवस झाले आपण घरी घरी आहे तर त्याच्यानं पाय किती ऊन सणकून राहिले. हो ना बापा, हो ना, ह्या चौथ्या महिन्यातच एवढी ऊन तपून राहिली म्हटलं तर अजून दोन महिने बाकी आहे, तेव्हा कसे हाल होईन हो शांताबाई मग. हा थोडंसंही घराच्या बाहेर पाय नाही ठेवू देणार. बबिता ये मग आता थोडीशी उन्हात ये. नाही तर काय मग अर्ध्या घंट्याचं काम आहे, आता अर्ध्या घंट्यासाठी टाइमपास नको करू, मग अर्ध्या घंट्याचा अजून टाइम वाढन ना. नाही तर काय मग आता फक्त अर्ध्या घंट्याचं काम आहे. हो आई वाळू टाकू लागतो. चाल गड्या लवकर लवकर वाळू टाकतो चिप्स आणि मग खाली जातो. आई आणि चंद्रकला मामी काम करून राहिल्या आणि मी मस्त उभी आहे.
बापा बापा, पाय तर पाय एवढे जडून राहिले, लय गरम गरम लागून राहिलं खाली. अव तर चप्पल घाल ना मग पायात. हा चप्पल घाल ना. आई चप्पल घालूनच आहे म्हटलं मी, खाली बसली तर खाली लय गरम गरम लागून राहिलं मले. हो हो तर आता छत गरम नाही होत काय? हा ऊन पाय ना किती तपून राहिली, त्याच्यानं होते गरम गरम लागते. घे हात उरकून काम कर आणि चाल मग खाली. हो आई, चिप्स बनवायचे आहे, चिप्स बनवायचे आहे. झाले बापा चिप्स बनवून. आता चंद्रकला उद्या तुझ्या घरी बनवून घेऊ म्हटलं. अं, ठीक आहे ना शांताबाई, माझ्या घरी काही एवढा टाइम नाही लागणार. आठ किलोचे बनवन मी आणि दोन किलोचे पापड बनवा लागन. हा लवकर होईन मग बनवून. आपले लवकर झाले असते पण अर्धा घंटा माझ्या असाच वाया गेला ना, गावातच घुमली मी किसनीसाठी. नाही तर आतापर्यंत तर झाले असते आपले. हो पण आता झाले ना, जाऊ दे. हो झाले आता, आता टेन्शन नाही मले.